देवळाली रेल्वे स्थानकाचा कायापालट, पुनर्विकासाचे काम अंतिम टप्प्यात. अमृत भारत योजनेतून स्थानकात अत्याधुनिक विकास कामे. केंद्र सरकारच्या रेल मंत्रालयाच्या वतीने अमृत भारत योजनेतून देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाचे सुरू असलेले काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्याने स्थानकाचा कायापालट झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी दूरदृश्य प्रणालीद्वारे स्थानकाचा लोकार्पण कार्यक्रम लवकरच पार पडणार असल्याची माहिती स्टेशन प्रबंधक RK Kuthar यांनी दिली. अमृत भारत योजनेअंतर्गत रेल मंत्रालयाच्या वतीने भुसावळ डिव्हिजनमधील 15 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जात आहे. प्रवाशांना अत्याधुनिक, आरामदायी, सुसज्ज व्यवस्था पुरवण्याचा प्रयत्न या योजनेमार्फत केला जात आहे. त्याचबरोबर स्थानकाचे आकर्षक सुशोभीकरण देखील केले जात आहे. देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकाच्या ब्रिटिशकालीन इमारतीचे मूळ स्वरूप कायम ठेवून पुनर्विकासाची विविध कामे केली जात आहेत. त्यामध्ये platform surfacing, cable trays, water, toilet, circulating area, मुख्य प्रवेशद्वार यांचे नूतनीकरण करण्यात आले आहे. नवीन पादचारी पूल उभारण्यात आला आहे. प्लॅटफॉर्मवर कोच डिस्प्ले बोर्ड लावण्यात आले आहेत. अत्याधुनिक उद्घोषणा यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. वयोवृद्ध व दिव्यांग बांधवांसाठी प्लॅटफॉर्मवर लिफ्टची व्यवस्था लवकरच केली जाणार आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी खास रॅम्प, टॉयलेट, बाथरूम तयार करण्यात आले आहेत. रेल्वे स्थानकाला स्वागत कमान उभारण्यात आले आहे. त्याचप्रमाणे डोम असलेले एकच आकर्षक प्रवेशद्वार पूर्णत्वाच्या दिशेने आहे. स्थानकाच्या बाहेरील जुने वृक्ष कायम ठेवून प्लॅटफॉर्मवर तसेच बाहेरील बाजूस आकर्षक फुलझाडे लावून उद्यानाची निर्मिती केली जात आहे. दुचाकी, चारचाकी वाहनांसाठी तसेच लष्करी वाहनांसाठी व प्रवासी रिक्षांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था केली जात आहे. स्थानकाच्या बाहेरील बाजूस 4 हायमास्ट उभारण्याचे काम सुरू आहे. स्थानक परिसर सर्वत्र LED दिव्यांनी लखलखणार आहे. स्थानकाबाहेर राष्ट्रध्वज लावण्यासाठी 60 फुटी ध्वजस्तंभ उभारण्यात आला आहे. देवळाली स्थानकावर स्टेशन प्रबंधक office, parcel office, health office, TC office, MCO office यांचे पूर्णपणे नूतनीकरण केले जात आहे. सिलिंग तसेच फर्निचरचे काम सुरू करण्यात आले. स्थानकाच्या सर्व परिसरात CCTV कॅमेरे लवकरच बसविले जाणार आहेत. रेल्वे स्थानकाच्या उत्पन्न वाढीसाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. त्या दृष्टिकोनातून काही विकास कामे पूर्णत्वाच्या दिशेने आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर देशभरातून नाशिकमध्ये येणाऱ्या विशेष रेल्वे गाड्यांसाठी देवळाली रेल्वे स्थानकाचा पर्याय उपयुक्त ठरणार आहे.
दरम्यान भुसावळ विभागाच्या वाणिज्य विभाग रेल प्रबंधक इती पांडे यांनी दिनांक 3 फेब्रुवारी रोजी देवळाली कॅम्प स्थानकावर विविध विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करून ठेकेदारांना काम दर्जेदार आणि जलदगतीने पूर्ण करण्याच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. कोरोनापूर्वी देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकावर 22 प्रवासी गाड्यांना थांबा होता. कोरोना काळात तो थांबा रद्द करण्यात आला होता. आता सध्या फक्त 7 गाड्या देवळाली रेल्वे स्थानकावर थांबत आहेत. त्यामध्ये Panchavati express, Janta express, Sevagram express, Tapovan express, Dadar Amritsar express, Deolali Bhusawal MEMU आणि इगतपुरी भुसावळ पॅसेंजर या 7 गाड्यांचा समावेश आहे. लष्करी हिताच्या दृष्टीने पंजाब मेलला थांबा देण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. इतरही प्रवासी रेल्वे गाड्यांना पूर्ववत थांबा दिला जावा असा जनमताचा रेटा आहे. एकंदरीत पुनर्विकासाच्या कामांमुळे देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकाने कात टाकली आहे. सुशोभीकरणामुळे देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकाचा कायापालट होत आहे. स्थानकाची आकर्षक इमारत प्रवाशांचे लक्ष वेधून घेत आहे. देवळाली रेल्वे स्थानकाला पुनर्वैभव प्राप्त व्हावे हीच अपेक्षा. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.